मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये देशाचा मूड बदलला असल्याचं दिसून येत आहे. तसा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा या दोन्ही टप्प्यामध्ये इंडिया आघाडीला अधिक लोकांनी पसंती केल्याच्या बातम्या आहेत. तशा पद्धतीचे सर्वे समोर येत आहेत. 7 मेला तिसरा टप्पा आहे आणि या तिसऱ्या टप्प्यात सुद्धा इंडिया आघाडी पुढेच राहील असंही सांगण्यात येत आहे. देशाचा असू दे, महाराष्ट्राच्या बाबतीत आपण पाहूया. महाराष्ट्रात उद्या 11 जागेवर मतदान होत आहे आणि या 11 जागेपैकी हमखास 8 आणि 9 सुद्धा, म्हणजे एखादी जास्त सुद्धा जागा इंडिया आघाडीला किंवा महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मिळण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीचा लोकांचा जो लोकमानस आहे तो आता समोर येत आहे. प्रश्न हा निर्माण होतो की निवडणुकीच्या नंतर eknathshinde यांचं आणि अजित पवारांचं नेमकं काय होणार आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Maharashtra पूर्णपणे महायुतीच्या विरोधामध्ये आहे हे सिद्ध होत चाललेलं आहे. याला आता कुठलं भविष्य बघण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रामधल्या एकूण 48 जागेपैकी 30 जागा जवळपास खात्रीने महाविकास आघाडी जिंकेल आणि 18 जागापर्यंत फार तर महायुती जाईल अशा पद्धतीची चर्चा आहे. मित्रांनो, गंमत अशी आहे की महायुतीच्या जागा वाटपामध्ये भारतीय जनता पार्टीने 28 जागा पदरात पाडून घेतल्या, तर शिंदेना 15 जागा दिल्या आणि अजित पवारांना 5, म्हणजे 4च दिल्या. एक जागा अजित पवारांच्या हिश्श्यातली महादेव जानकरांना म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाला दिली. या संपूर्ण जागेचं कॅल्क्युलेशन जेव्हा समोर येत आहे तेव्हा महायुतीच्या पदरामध्ये महाराष्ट्रातल्या एकूण जागेपैकी 17 ते 18 जागा पडतील अशा पद्धतीचा नवा विचार, अशा पद्धतीची नवी चर्चा महाराष्ट्रामध्ये होते. मग ती विदर्भात असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, कोकणात असेल, मुंबई विभागामध्ये असेल किंवा खानदेशामध्ये असेल. किंवा आता जे सांगितलं जातं की जवळपास 13 जागेवर पूर्वी मतदान झालं 2 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, या 13 पैकी 9 जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर असल्याचं सांगण्यात येतं. उद्या 11 जागेवर मतदान होणार आहे 7 मेला, तर या 11 पैकी 9 जागेवर हमखास महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा सर्वे पुढे येतोय, असा चर्चा सुद्धा आता पुढे येते किंवा अशा पद्धतीच्या बातम्या आहेत. मला एक प्रश्न असा पडतो की निवडणुकीच्या नंतर नाही महाविकास आघाडीच्या जागा अधिक येणार महाराष्ट्रामध्ये, यामध्ये ते मात्र शंका नाही, परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं निवडणुकीनंतर काय होणार आहे? भारतीय जनता पार्टीचं फारसं नुकसान होईल असं मला स्वतःला वाटत नाही, कारण भारतीय जनता पार्टीने 28 जागेवर भारतीय जनता पार्टी लढत असली तरी भारतीय जनता पार्टी 15 जागेच्या आसपास विजय मिळवू शकते अशा पद्धतीचा कयास पुढे येतोय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने 23 जागा जिंकलेल्या होत्या. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं नुकसान होणारच आहे, ते 7 ते 8 जागेचं होऊ शकतं असं सांगण्यात येतं. परंतु एकनाथ शिंदेचं आता विधानसभेला अगदी 3च महिन्याच्या नंतर विधानसभेला सामोरं जायचं आहे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 2-3 जागा जर मिळाल्या किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 0 जागा महाराष्ट्रामध्ये मिळाल्या तर हे दोन नेते उद्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं राजकारण करणार आहेत, विधानसभा कशी लढवणार आहेत किंवा राष्ट्रवादीचा मी प्रमुख म्हणून अजित पवार काय भूमिका घेणार आहे आणि एकनाथ शिंदे काय भूमिका घेणार आहे असा नवा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे काही मंडळी असं म्हणतायत की निवडणुकीनंतर काहीतरी वेगळा विचार एकनाथ शिंदे यांना करावा लागेल आणि त्यांनी तो तसा केला नाही तर त्यांच्याकडं असलेले जे आज संख्याबळ आहे आमदारांचं हे 50% अधिक संख्याबळ पुन्हा मातोश्रीवर जाऊ शकतं. अशा पद्धतीचे कयास आता राजकारणामध्ये निवडणुकीच्या या तिसऱ्या टप्प्याच्या पार्श्वभूमीवर बांधले जात आहेत आणि तीच परिस्थिती नेमकी राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं 4 जागा महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पदरात आहेत, जागा वाटपामध्ये 4 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. या 4 जागेपैकी जर अजित पवारांनी एकही जागा जिंकली नाही तर उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय असेल किंवा त्यांच्या बाजूला असलेले 37-38 आमदार आणि आजच्या हिशोबातला एक दोन असलेले त्यांचे जे खासदार आहेत, प्रफुल्ल पटेल असतील राज्यसभेचे किंवा सुनील तटकरे वगैरे, यांचं पुढे काय होईल, ही सगळी मंडळी काय भूमिका घेतील अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे. आणि लोक असं सांगतात की राष्ट्रवादी काँग्रेस निवडणुकीच्या नंतर, लोकसभा निवडणुकीच्या नंतर या दोन फुटलेल्या घटक पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेचा एक गट फुटून एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्र गट स्थापन केला, तर एकनाथ शिंदेना सुद्धा उद्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या नंतर म्हणजे 4 जूनच्या नंतर एकनाथ शिंदे यांना त्यांच्या आज असलेल्या पक्षामध्ये मोठी फूट पडलेली बघायला मिळेल आणि त्या दृष्टीनं अनेकांच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत. अनेक जण, अनेक नेते एकमेकाशी संवाद करतायत की आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या नंतर काही वेगळा विचार करायला लागेल. तीच नेमकी परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची सुद्धा आहे आणि बारामतीची जागा सुद्धा अजित पवार जिंकण्याची शक्यता नाही, अशा पद्धतीचा आता आकडेवारी किंवा अशा पद्धतीची चर्चा समोर येते. आपण जर काल बारामतीमध्ये जो प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ज्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शन बारामतीमध्ये झालं, आपल्यापैकी काही जणांनी टीव्हीवर जर शरद पवार गटाचं किंवा सुप्रिया सुळे यांचं शक्ती प्रदर्शन, त्याला उपस्थित असलेला संपूर्ण पवार कुटुंबीय आणि बारामतीतली जनता आणि त्या जनतेची संख्या आपण जर पाहिली असेल तर आपल्या लक्षात येईल की बारामतीमध्ये पुन्हा सुप्रिया सुळे याच विजय होणार आहेत किंवा होतील. अजित पवारांनी कितीही विकासाच्या गोष्टी बारामतीमध्ये केल्या असल्या तरी सुद्धा अजित पवारांच्या बाजूला असलेले जे लोक आहेत या लोकांसाठी बारामतीमध्ये एक शब्द प्रयोग केला जातोय, त्याच्यासाठी मलिदा गँग असं त्या अजित पवारांच्या समर्थकाला म्हटलं जात आहे. तर गुत्त्यासाठी, कामासाठी, बदल्यासाठी, नोकऱ्यासाठी किंवा वेगवेगळ्या फायद्यासाठी, लाभासाठी अजित पवारांच्या बाजूला असलेल्या लोकांचा एक मोठा गट बारामती परिसरामध्ये आहे आणि तो गटच फक्त अजित पवारांच्याकडे आहे. बाकी सगळी बारामती लोकसभा मतदारसंघातला मतदार हा शरद पवारांना मानणार आहे आणि त्यांच्याच बाजूला असल्याचं दिसून येते. म्हणजे अजित पवारांचा एकही जागा लागणार नाही. म्हणजे सुनेत्रा पवार सुद्धा जर विजयी नाही झाल्या तर मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं काय होणार? स्वतःला ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतात, राष्ट्रवादी काँग्रेस माझी आहे म्हणतात, घड्याळ हे चिन्ह त्यांनी अत्यंत पद्धतशीरपणे आपल्या पदरात पाडून घेतलं, राष्ट्रवादीचं नावही पदरात पाडून घेतलं. असं असताना जर पदरात जागाच पडल्या नाहीत एकनाथ शिंदे यांच्या आणि अजित पवारांच्या, तर या दोन पक्षाला काय काय भवितव्य काय असणार आहे? एकतर राष्ट्रवादी अजित पवारांना शरद पवारांच्याकडं परत जावं लागेल, हा एक मार्ग त्यांच्यासाठी आहे. तसाच शिंदेंना मातोश्रीवर परत जावं लागेल, हा मार्ग त्यांच्यासाठी शिल्लक आहे. किंवा या दोघांनाही आपापले पक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन सुद्धा करावे लागतील, अशी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ शकते. भारतीय जनता पार्टीचं फारसं नुकसान होत नाही आणि शिंदेंच्या शिवसेनेचं वाटोळ झालं तरी त्याचं दुःख भारतीय जनता पार्टीला वाटायचं कारण नाही. तसं अजित पवारांच्या पक्षाचे 3-13 झाले तर भारतीय जनता पार्टीला त्याचं फारसं सोयरसुतक नाही. आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातली या चिंतेमध्ये आहे की निदान 23 जागा तरी भारतीय जनता पार्टीला मिळाल्या पाहिजेत 28 पैकी, यासाठी जर त्यांचा प्रयत्न सुरू आहे. बाकी अजित पवाराचे आले काय पडले काय त्यांना फारसं देणं घेणं नाही, तसंच ते एकनाथ शिंदेचे आले काय पडले काय याबद्दल त्यांनाही फारसं देणं घेणं नाही. पण आपण गेल्या वेळेला जे संख्याबळ मिळवलेलं होतं 23, तर हे 23च्या 23 संख्याबळ कायम राखण्यासाठी devendrafadnavis आणि त्यांची भारतीय जनता पार्टी अहोरात्र प्रयत्न करते, कष्ट करते. त्यांना कितपत यश येतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. पण 15 जागा तरी आज हमखास आणि खात्रीनं भारतीय जनता पार्टी जिंकत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, महाराष्ट्र, मी वारंवार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगत असतो की नेते कसेही वागले, कार्यकर्ते कसेही वागले, पक्षाने काही निर्णय घेतले, पक्ष फुटले काय, पक्ष राहिले काय, इकडचे तिकडे गेले काय, तिकडचे इकडे आले काय, हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. हा सर्वांना दुरुस्त करतो आणि कोण कितीही हवेत असला तर त्याला जमिनीवर आणण्याचं काम महाराष्ट्र करत असतो. आणि 2024च्या निवडणुकीमध्ये जनता, खरं म्हणजे आता विरोधी पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये नाही आहेत, तर सत्ताधारी पक्ष विरुद्ध महाराष्ट्रातली जनता, अशा पद्धतीची ही निवडणूक आपल्याला बघायला मिळते. पहिल्यांदा प्रत्येक मतदारसंघातल्या जनतेनंच ही निवडणूक हातात घेतलेली आपल्याला बघायला मिळते. आणि ज्यांनी ज्यांनी म्हणून महाराष्ट्राबरोबर गद्दारी केली असेल, महाराष्ट्राचा द्वेष केला असेल, महाराष्ट्राचं नुकसान केलं असेल, महाराष्ट्रातले उद्योग पळवले असतील, महाराष्ट्रातला निधी केंद्राला परत केला असेल किंवा महाराष्ट्रातल्या विविध समाज घटकांना न्याय देताना स्वार्थी हेतू ठेवला असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला असेल, अशा पार्श्वभूमीवर सगळ्या लोकांना एक प्रकारची शिक्षा देण्याचं काम किंवा त्यांना त्यांची काय जागा आहे नेमकं ती जागा दाखवून देण्याचं काम या निवडणुकीमध्ये होत आहे असं मला प्रामुख्याने वाटतं. कोणाच्या भाषणाचा महाराष्ट्रात काही परिणाम होत नाही, कोणाच्या प्रचाराचा महाराष्ट्रामध्ये काही परिणाम होत नाही. लोकांनीच काही वेगळा विचार केलेला महाराष्ट्रामध्ये दिसतोय आणि तो लोकांचा जो काय विचार आहे याचा कानोसा घेण्याचा आपण जर प्रयत्न केला तर devendrafadnavis यांनी ज्या पद्धतीनं 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणाला चुकीचं वळण दिलं, हे वळण महाराष्ट्रातील जनतेला आवडलेलं नाही. eknathshinde ज्या पद्धतीनं बाहेर पडले किंवा ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडून स्वतःच्या स्वार्थासाठी गुवाहाटी वगैरे गाठली, हा मुद्दाही जनतेला पसंत पडला नाही. आणि अशाच पद्धतीनं अजित पवार हे स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःची कातडी वाचवण्यासाठी किंवा स्वतःवर आणि पत्नीवर वगैरे जी कारवाई होणार होती मोठी, ही कारवाई वाचवण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीने sharadpawarांचा पक्ष फोडला, ही गोष्टही महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेली नाही. त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेने पहिल्या 2 टप्प्यामध्ये आपला निकाल कोणाच्या पारड्यामध्ये टाकायचा तो टाकलेला आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातली जनता हाच मुद्दा घेऊन मतदान उद्या करणार आहे आणि भविष्यात राहिलेल्या दोन टप्प्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा विचार महाराष्ट्रात होऊ शकतो. मला असं वाटतं की निवडणुकीनंतर eknathshinde यांची शिवसेना आणि त्यांचं संख्याबळ आहे तसं राहणार नाही, तसंच ते अजित पवारांचंही आहे तसं संख्याबळ राहणार नाही. यातले अर्धे अधिक लोक पुन्हा आपल्या स्वगृही निघून जातील, अशी परिस्थिती आणि अशी चर्चा आजच सुरू झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.